हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं?
नमस्कार नमस्कार भावा बहिणीनो, काय आलोय बघा देवाला. आता
का काढलो भावा बहिणीला दोघं,
पाऊस लय भिजला.
काय सांगायचं तुम्हाला. तर भावा बहिणींना आज आपण महादेवाचं दर्शन घ्यायला आलेलो होतो शंभूनाथ.
महादेवा दर्शन घ्या, महादेवा दर्शन घ्यावं लागतं भावा बहिणीनो.
कसं काय झालं दर्शन सांगा की.
दर्शन ओके झालं, पण पाऊस लयच आहे इकडं, जबरदस्त पाऊस आहे. लय पाऊस आहे भावा बहिणी, इतका पाऊस आहे, जबरदस्त पाऊस आहे बघा. पावसाळा बे बेबा पाऊस आहे.
तर भावा बहिणींना आज आम्ही महादेवाला आलतो, मस्तपैकी असं दर्शनही केलं आणि भोलेनाथाने आपल्याला तुम्हाला सांगते दर्शन पण लय चांगलं घडवून आणलं. आम्हाला आरती हिन सगळे गावले ना आपल्याला,
सगळं सगळं हा सगळं सगळं गावलं आम्हाला.
आरती सगळे गावली.
हा
पण भाऊ बहिणीला काय विषय झाला माहितीये का, नेमका घरी जायच्या टायमाला तुम्हाला सांगते पाऊस यायला लागलाय, असा विषय झाला.
आता कसं निसर्ग आहे त्याचं काय
बसली हो का, दहा रुपयाचा गजरा पण घेतला होता मी. हो का, कुठे गेला रे? हो का, हे गजरा माझं एवढं एवढंच.
डोक्याला काय राहिला भावा बहिणीनं.
<laughs>
तर आता दर्शन चांगलं झालं बरं का, दर्शन गावलं.
लय भारी,
लय गर्दी होती, तेवढ्या गर्दीत दर्शन दर्शन घेतलं, नारळ व्हायला, फुलं वाहिली, हळद कुंकू वाहिलं.
म्हणजे असं भरपूर ठिकाण होतं बरं का भाऊ बहिणींनो बघायसारखं. चष्मा लावते बाहेर. भरपूर असं ठिकाण होतं तुम्हाला सांगते बघायसारखं. पण तुम्हाला सांगते ह्या परत नवऱ्याबर आहे का नाही मी कधीच येणार नाही, कधी म्हणजे कधीच येणार नाही. इतकं तुम्हाला सांगते ही नवरा ही आहे का नाही माझा अजिबात हौशी नाही. अहो उगं लग्न करून तुम्हाला सांगते पस्तावा झालाय मला ह्या माणसाबरोबर.
जा निघून,
कसं माझ्या घरच्यांनी लग्न लावून दिलं ह्या बाबा बरं आणि जिंदगीची वाट झाली.
जा की निघून मग निघून जा कुठे बी जा,
पुढं जाऊ निघून जा, इथंच थांबते, जा तुमचं तुम्ही घरी मग
इकडे जाऊन जा नाहीतच
जा. परत आता आणणार नाही, अजिबात येणार नाही मी ह्या ह्यांच्या बरोबर तुम्हाला सांगते. अहो इथं बघायसारखं इतकं भारी भारी आहे का तुम्हाला सांगते, गुप्त लिंगन हिन तीन इतकं छान छान बघायला आहे, इतकं भारी बघायला आहे. पण तुम्हाला सांगते नवरा नुसता हुरळल्यावानी चल आणि चल आणि चल असंच लावलं या.
लांब जाते बाबा बहिणीनो, आपल्याला उशीर होईल, अंधार पडेल.
कशाचं लांब जायचं आणि कशाचं काय करायचं, देवाच्या दारात आल्यावर काय गडबड करायची नसती, देवाचं मनापासून दर्शन करायचं असतं माहितीये का. तेव्हा मन प्रसन्न, आपलं मन प्रसन्न झालं म्हणजे देव बी प्रसन्न झाला, कळलं का. नुसती घाय गडबड घाय गडबड महाग माझ्या भावा बहिणीनं. आता एखाद्या बारीला आलं का ना म्हणजे तुम्हाला सांगते आव्यान मीच आव्यान मीच येणार आहे, आवड्यालाच घेऊन येणार आहे. कारण की आवड्याला इकडचं माहिती आहे, आवड्या इथं दरवर्षाला ती कावड्या घेऊन येतात ना, कावड्या घेऊन येतात तर दरवर्षाला येत असते ती ती बाया गाणं कुणी लावलं या कॉपीराईट पडेल माझ्या हिडेवाला. भावा बहिणीनं ही बाळू मामाचा आदमापुराचा आहे का ना तुम्हाला सांगते गाणं लावलं होतं. चालल्याच्या आदमापुराला लोक चाललेले असतील ती तुम्हाला सांगते ती गाणे ऐका येत होती ती. मग काय होतं हिडेवाला कॉपीराईट पडतं ना,
हा कॉपीराईट पडतो बाबा बहिणीला व्हिडिओला.
म्हणून शाने हे केलं बंद केलं. बसलो इथं झाडाखाली पाऊस यायला लागलाय म्हणून रिमझिम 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 चालू. <laughs> तुम्हाला सांगते पायऱ्यावर ना भावा बहिणीनं चढायला आहे का नाही चढायला <laughs> बरं चढायला आहे का नाही कसं होतं तुम्हाला काळेच नुसतं धाडधाड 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 माझं होत होतं वर चढायला. आणि उतरायला आहे का नाही उतरायला नाही काय वाटत मला. सरा सरा एक एक पायरी किती किती एवढी एवढी इंचाची असेल असेल का नाही या कोपऱ्याची एवढे एवढे इंचाची पायरी असेल एक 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 एक.
हो हा केली पाहिजे होती बाबा बहिणी.
तुम्हाला सांगते हात पाय माझं नुसतं गळायला सारखं व्हायचं. पण तसंच आता देवाचं घेतलं भोलेनाथाचं नाव हर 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 महादेव असं करो करूच तुम्हाला सांगते मी चढली.
महादेव. हम्म.
वाटत म्हणजे आई सांगायची ज्यावेळेस आई होती का ना त्यावेळेस सांगायची त्याल्या भूताची कावड परत तुम्हाला सांगते अशा कावड्या ही घेऊन येते ती का नाही ह्याच्यात येते ती जत्रेला. कवाशी कवाशी येते ती कावड्या घेऊन?
मला काय माहिती?
तुम्ही नव्हता वय आला.
त्याला आता यो कुठल्या महिन्यात काय माहिती त्याला आता एक वर्ष होऊन गेलं आलेलं मी.
कावडीला कापडं चढली का नाही का पाडवा झाला का नाही कावडीला कावडीला कपडे चढते ती का नाही तवा येते ती.
हा हा
तवा जत्रा असती महादेवाची. तर काय जत्रा असती काय बघायसारखं असतं भावा बहिणींनो. काय तुम्हाला सांगायचं जे आमची कुणी भाऊ बहिणी इथं येऊन गेली असतील किंवा इथं शिखर शिंगणापूरला जे माझे भाऊ बहिणी आहेत का नाही त्यांनी मला नक्कीच सांगावं. तर काय भा
नक्की सांगा बाबा बहिणीला.
काय बघायसारखा नजारा असतोय अगं बाया बाया बाया. आम्ही तरी तुम्हाला सांगते आवी आम्ही एक बार आलो होतो श्रावण महिन्यात दुसऱ्या का तिसऱ्या सोमवाराला आलो होतो तेव्हा पण फुल गर्दी, पाय टाकायला जागा नाही, पाय टाकायला जागा नाही, इतकी मुलबक गर्दी होती. आणि आज तुम्हाला सांगते अमावस्या श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस होता आहे का नाही शेवटचा आज आता श्रावण महिना संपला.
हो शेवटचा दिवस होता बाबा बहिणीला.
आता उद्याच्याला तुम्हाला सांगते काय लागतोय भाद्रपद काय लागतोय काहीतरी लागतोय काय लागतोय ते मला सांगा भाऊ बहिणीनं. मला काय आता भाद्रपद का काय लागतोय काय जणू. पण खरंच भाऊ बहिणीनं मन अगदी लय प्रसन्न झालं बघा. तुम्हाला सांगते मस्त हिडी ही तिथं काढायचा होता पण तुम्हाला सांगते नवरा जी घाईवर जी आलता का नाही आता काय घरी जाऊन आडी बिडी घालायचा काय नवरा माझा काय जणू.
माणसाने कसं हौशी असावं, मावशी असावं, परत तुम्हाला सांगती माणसाच्या मनात इच्छा असावी, बरोबर आहे का नाही? नुसती घाय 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 घाय. आता सकाळी पण लवकर आलो असतं तर बरं झालं असतं, लवकर आलो असतं बरं झालं असतं तरी नऊ साडे नऊ वाजता आम्ही घरनं निघालो होतो. बराबर तुम्हाला सांगते आम्हाला आरती गावली, गावली का नाही महादेवाची आरती?
हो, आरती गावली बाबा बहिणी.
आणि नंबराला लागलेला तर तुम्हाला सांगते आरती झाल्याशिवाय काय नंबर घेत नाही, नंबराला लाय लाईन लावावी लागती तेव्हा तुम्हाला सांगते देवदर्शनाला, तेव्हा दर्शन देवाचं गावतं या. तसं मधनं आदनं अजिबात नाही शिरायचं, काय थोडं बघता येते ती वय. तुम्हाला सांगते एकतर आजी आल्या होत्या कुठनं, संगमनेर, संगमनेरवरनं त्यांची फॅमिली आले होते बरं का पूर्ण. तर त्या आजी होत्या त्र्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाच्या आजी होत्या आणि त्यांची लेक आली होती. परत तुम्हाला सांगते त्यांची दोन लेक सुना नातवांड घेऊन शाने आलेले होती.
सगळी आलेली होती बाबा बहिणी. हा
मी त्या फॅमिलींचं फोटो काढलं, ते म्हणलं की काढा होता आहे आमचा फोटो, बरं म्हणलं चालतं या. तर मला सांगत होती त्यांची लेक सांगत होती की म्हणले आमची आई आहे ना म्हणली त्र्याऐंशी वर्षाची आहे, तरी पण म्हातारी तुम्हाला सांगते चांगली खणखणीत आजीबाई चालत होती आणि देवदर्शनाला आली आणि देवदर्शन तुम्हाला सांगते घेऊन गेलं. कसं असतं माहितीये का, देवाचा जर आशीर्वाद असेल, देवाची तरच ही असेल, तुम्हाला सांगते ज्यावेळेस देवाची इच्छा जर असेल ना तर मस्त किती बी आयुष्य देतंय देव. होय.
हो.
तर असू द्या, सगळे सुखी सोन्याचे राहू द्या भावा बहिणी. <coughs> तर चला आता रिमझिम रिमझिम फटाकलं या, भिजलो ना राव आम्ही, काय सांगायचं तुम्हासनी.
दिसतो बाबा बहिणी.
सकाळ लय मेकअप करून आलती पण कशाचं काय मेकअप मेकअप माझा सगळा गेला पावसाने. आता काय माझ्या ताई आहे त्यांनी मला विचारलं तर तुला एवढाच एक ड्रेस आहे का, तर ड्रेस मस्त आहे तर मला नाही असं नाही तर ड्रेस आहे तर साडी आहे त्या, ड्रेस आहे तर साडी आहे त्या, पण तुम्हाला सांगते घालायच्या नावानं बॉम्ब. आणि पॅन्ट ही पॅन्ट ड्रेस घालून आली कशामुळं, कारण की पायऱ्या चढायच्या होत्या ना वर, मग साडीनं तर काय बाबा जमलंच नसतं, कारण गेल्या बारीनं हा गेल्या बारीनं बी ड्रेस घालून आलती, मग साडी नव्हती घालून आली.
हा
असं हाय मंदिरापर्यंत पण जायला रोड बरं का, पण ते कुठनं हाय कसा आहे ही माहीत नाही, असा विषय आहे. बरं असू द्या भाऊ बहिणींच्याला, झालं आपलं मस्तपैकी तुमच्या आशीर्वादानं परमेश्वराच्या.
झालं दर्शन देवाचं.
अचानकच ठरलं तुम्हाला सांगते आपल्या भोलेनाथाला यायचं तर आलो, कारण की कसं आहे सोमवार श्रावण महिन्यातलं एवढं सोमवार धरलेलं श्रावण महिन्याचं एवढा श्रावण महिना ही पाळल्याला तुम्हाला सांगते त्याचं काहीतरी आपल्याला हे नको होय. तर भावा बहिणींना एक तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी लय मोठं एक सरप्राईज आहे, तर ते सरप्राईज मी तुम्हाला घरी गेल्यावर नक्कीच देणार आहे. आता वेळ आहे मला, आता शिकतं तुम्हाला सांगते मी निघली इथनं, त्या तिकडं हो का महादेवाचा डोंगर दिसतोय, दिसला का? तो का तिची डोंगर आहे ना डोंगर, ती महादेवाचा डोंगर आहे.
लांब भोलेनाथ येऊन बसल्यात आहे. कुणाची एक नाही, दोन नाही, तीन नाही, अगदी काय ते डोंगर बारका हाय वय. आणि मुकी मुंगी घाटा घाटा असतो ना, मुंगी घाटात भावा बहिणींनो, ज्या टायमाला कावडे असतात ना मुंगी घाट, हे काय तुम्हाला सांगायचं जी कावडे जी पळावत्यात बाया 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 बाया. आणि नाही पडाले नाही पळाली की कावड वर नाही चढली की वाटतं म्हणतात महाद्या धाव महाद्या असं म्हणतात, जणू आई सांगत होती आणि माणसं बी सांगते ती. होय म्हणायची ना,
हो हो.
महाद्या धाव महाद्या असं म्हणलं की वाटतं कावड वर चढती. तर काय जणू भाऊ आहे ना, बघा तिकडे गाडी लावली. तर चला मग एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी, तर घरी गेल्यावर मी नक्कीच देणार.
घरी गेला होता बाबा बहिणीनो.
Bye bye.
Bye bye.